कोल्हापूर प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पर्यावरण कार्यकर्त्यांनी केली पंचगंगेची पाहणी कोल्हापुरातील जयंती नाल्यातील प्रदूषित पाणी थेट पंचगंगा नदीत मिसळत असल्यानं पंचगंगा प्रदूषणात मोठी वाढ झाली आहे पंचगंगा प्रदूषण प्रश्न आज जयंती नाल्याचं प्रदूषण नियंत्रण मंडळ पर्यावरण कार्यकर्ते आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून संयुक्त पाहणी होणार होती मात्र या पाहणीला महापालिकेतील अधिकाऱ्यांनी दांडी मारली आहे दोन दिवसांपूर्वी हरित लवादाने पंचगंगा प्रदूषण प्रकरणी कोल्हापूर महानगरपालिकेला अडतीस कोटी रुपयांचा दंड ठोठावला असं असताना देखील महापालिका अधिकाऱ्यांना मात्र याचं गांभीर्य असल्याचं दिसून येत नाही पंचगंगा प्रदूषण प्रकरणी प्रजासत्ताक सामाजिक सेवा संस्थेचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी तक्रार नोंदवली आहे पंचगंगा नदी ही करवीर नगरीची ही जीवनदायी आहे परंतु पंचगंगा नदीकाठी असणारे अनेक गावं इतरकरंजीपर्यंत कुरुळवांपर्यंत ही या पाण्यावर अवलंबून आहेत परंतु काय वस्तुस्थिती आज अशी झाली आहे की या नाल्याला जोडणारे सर्व नाले कोल्हापुरातले बारा नाले प्रत्येक गावातले नाले या पंचगंगाला मिळालेले आहेत त्यामुळं अक्षरशः पंचगंगा नदी ही गटारगंगा झालेली आहेत याबाबत माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे याचिका दाखल केल्यानं द न्यायालयानं निर्देश पण दिलेले आहेत परंतु पुणे विभागीय आयुक्त कलेक्टर महानगरपालिका आयुक्त प्रदूषण नियंत्रण मंडळ याकडे दुर्लक्ष करत आहे त्यामुळं उद्या लोकांच्या जीवनमरणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे हे बघताय तुम्ही काळं कुट्ट पाणी सगळं महिला मिश्रित आहे रक्तसुद्धा यामध्ये अनेक जनावर का आपल्याला रक्तसुद्धा या पाण्यात आहे हेच प पाणी जे कोण मासारी नाही आहेत त्यांनासुद्धा हे पाणी प्यावं लागतं हे दुर्दैवी आहे त्यामुळं काल आम्ही आलो होतो पण अधिकारी कोणी हजर नव्हतं प्रदूषण मंडळाचे अधिकारी फक्त हजर होते आज जिल्हाधिकाऱ्यांनी नायब तहसीलदारांना पाठवलं आहे महानगरपालिकेचा सक्षम अधिकारी इकडं यायला तयार नाही फिरकायला तयार नाही त्यामुळं मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि कोर्टाच्या निदर्शनास पण ही बाब आणून देणार आहोत कारण यांना काही घेणारच नाही या पंचगंगा प्रदूषणामुळं एन जी टीनं अडतीस कोटी रुपयेचा काल दंड केला आहे या दंडापोटी काल कोल्हापूर महानगरपालिकेचा पर्यावरण अधिकारी याला निलंबित केलेला आहे निलंबित करून चालणार नाही किंवा दंड भरला तर तो आमच्या टॅक्स पैशातनं जा जाणार आहे या अधिकाऱ्यांच्या पगारातून हे पैसे कटवायला पाहिजेत तरच ह्यांना खऱ्या अर्थानं अक्कल येईल असं मला वाटते जयंती नाल्यामध्ये पाण्याचा ओवर दिसत आहे कचरा काढण्याचं वगैरे काम महानगरपालिकेकडनं चालू आहे पंपिंग पण चालू आहे महानगरपालिकेच्या त्यांनी सांगितले की कालच्या थोड्याशा पावसाच्या याच्यामुळे ओव्हरफ्लोचं प्रमाण झालेलं आहे तर पाणी ओव्हरफ्लो होऊन जात आहे नदीमध्ये ते किती धोकादायक आता आहे आणि ते त्याच्यावर वेळीच उपाययोजना नाही केल्या तर किती घातक ठरू शकणार आहेत नागरिकांचं म्हणजे पाणी जे नाल्याला जात आहे ते नदीला मिसळणारेच आहे पण ते धोकादायक वगैरे हे आता मी तसं काय सांगू शकणार नाही ना पावसाचं कारण पावसाचं तर तुम्ही दोन दिवसापासून काल देखील तुम्ही येतो तुम्हाला तेवढा पाऊस आहे असं वाटतफ्लो ओवरफ्लो ओवरफ्लोविषयी कसं आहे ओवरफ्लोच्या आपल्या जसे वापर पाण्याचा वगैरे असतो तस आपल्या सकाळच्या दरम्यान वापर पाण्याचा असतो त्यामुळं पाऊस प्लस वापर हा दोन्हीच्या याच्यामुळे ओवर असू शकतो तर काल आम्ही होतो काल ओव्हरफ्लो चा वगैरे तसा हे नव्हता प्रदूषण नियंत्रण मंडळानं महापालिकेवर आतापर्यंत सगळ्या कारवाई केलेल्या आहेत बजावल्या आहेत बँक गॅरंटी जप्त केली वीज कनेक्शन तोडलं सगळ्या म्हणजे तुमचे सगळे कागदी घोडे नातून झालेले आहेत तरी सुद्धा महापालिकेला गांभीर्य नाही प्रदूषण नियंत्रण मंडळाला गांभीर्य नाही आता पुढची कारवाई काय असणार आहे तुमची आता पुढच्या कारवाई म्हणजे आपल्या कोर्ट मध्ये कोर्टात पण आपले हे केसेस चालू आहेत त्याच अनुषंगाने जे आता काय आपण म्हणजे आलेलो आहे व्हिजिट कारण कोर्टानं दिलेले निर्देश वगैरे जे आहेत की त्यांनी नाले अडवून त्याचं ट्रीटमेंट वगैरे करणं तर ट्रीटमेंटचे शहात्तर एम एल डी सतरा एम एल डी आणि चार एम एल डीचा नव्यानं चालू झालेलं आहे ते अशा प्रकारे चालू आहे अजून पुढच्या याच्यात सहा एम एल डी त्याच्यामध्ये आपल्या कोर्टाळीला वगैरे आहे तर ते आणि अजून त्यांना करणं अपेक्षित आहे कारण कसं आहे पाण्याचा वापर वाढलेला आहे पूर्वीचा पाण्याचा वापर आता राहिलेला नाही तर आता पाणी वाढत चाललेलं आहे आणि ट्रीटमेंट कमी पडत आहे कोर्टाने नेमकं काय निर्देश दिलेत आणि काय नेमकी त्यांच्या अपेक्षा त्यांनी कोर्टानं म्हणजे आपली ॲक्च्युली कसं आहे सगळे पाणी जे आहे हे ड्रेनेज व्यवस्थेनं जोडलं गेलं पाहिजे एस टी पीला पण ड्रेनेज व्यवस्था कोल्हापूरमध्ये हंड्रेड पर्सेंट नाही आहे त्यामुळे जे नाले आहेत नाल्यामध्ये ड्रेनेज येतं तर ते नाले अडवून त्याचं ट्रीटमेंटकडं जाणं अपेक्षित आहे पण जी आत्ता सध्याची महानगरपालिकेकडे ट्रीटमेंट फॅसिलिटी आहे ती कमी आहे अशाच ताज्या अपडेट्ससाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा